नमस्कार दर्शकांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे नाम घेता मुखाने. करूया आता सुरुवात. हल्लीच एका स्वामींच्या भाषणाचा व्हिडिओ पाहण्यात आला. हे स्वामी इंजिनियर असून पुढे आध्यात्मिक मार्गाकडे वळलेले होते. ते नामस्मरणावर बोलत होते. दिवसातून 10 ते 20 मिनिटं नामस्मरण केलं तर अद्भुत परिणाम माणसाला त्याच्या शरीरावर आणि आयुष्यावर दिसतात. ही गोष्ट वैज्ञानिकांनी प्रयोगांद्वारे सिद्ध केली आहे, ते म्हणाले. नामस्मरणाविषयी आपल्याकडे फार पूर्वीपासून माहीत होतं. लहानपणी आपण सकाळी उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी म्हणत असू, म्हणजे लक्ष्मी, विष्णू आणि सरस्वती सर्वांना एकत्र वंदन. जेवायच्या आधी वदनी कवळ घेता नाम घ्या हरीचे. सायंकाळी पाढे, काही श्लोक, काही स्तोत्र आणि शांताकारम भुजगशयनम हेही आपण आवर्जून म्हणत असू. घरात आजी आपल्याला देवादिकांच्या गोष्टी सांगे. अभ्यासाच्या आधी या कुंदेंदु तुषारहार धवला ही सरस्वती वंदना असे. हे सर्व नामस्मरणच होतं, स्वामीजी पुढे म्हणाले. 20 मिनिटांपर्यंतच्या रोजच्या नामस्मरणाने काय परिणाम होतात हे काही डॉक्टर व वैज्ञानिकांनी विविध वयाच्या गटांवर ताडून पाहिलं, तेव्हा त्यांना असं आढळलं की प्रत्येक गटात स्मरणशक्ती, मनोबल, आत्मविश्वास, रोगप्रतिकारशक्ती आणि सहनशक्ती वाढलेली आढळली 25%पर्यंत. यावर माझ्या मनात काय आलं ते मी सांगते. देव किंवा देवत्वावर सर्वांचाच विश्वास असतो. नामस्मरण करताना किंवा देवाला वंदन करताना आपण सगळा भार देवावर टाकत असतो. असं केल्यामुळे मन शांत होतं. त्यामुळे साहजिकच मनोबल, स्मरणशक्ती आणि इतर सकारात्मक गुण साहजिक वाढतात. माणसाच्या व्यक्तिमत्वातले सकारात्मक बदल त्याची इम्युनिटी वाढवतात हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नामस्मरण करायचं कसं? आता या विषयाची मी नक्की अधिकारी नाही, पण अनुभव, निरीक्षण आणि विचारमंथन यातून मला जे काही वाटलं ते मी सांगते. नाव आवडेल ते निवडावं. कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स येणार नाही अशा जागी आणि वेळी नामस्मरण करावं. मोजायची गरज नाही. 10-15 मिनिटांचा अलार्म लावता येईल. किती वेळ ते आपलं आपण ठरवायचं. नाम घेताना.
हलक्या आवाजात आपल्याला ऐकू येईल अशा प्रकारे म्हणावं. नामाच्या स्पंदनांचाही शरीरावर चांगला परिणाम होतो. नाम घेताना संध्याकाळी काय करायचं, उद्या कुठं जायचं असले विचार, बाहेर टाकलेले कपडे भिजणार तर नाहीत, मुलगा शाळेत अभ्यास नीट करत नाहीये, असल्या चिंता अगदी बाजूला ठेवायच्या आणि फक्त नामाकडे लक्ष द्यायचं. समजा आपण कोणतं नाम घ्यायचं ते ठरवलं आहे, हे म्हणताना अगदी हळू रिपीट करत राहावं. आपण जर अगदी सावकाश आणि हळू आवाजात म्हटलं तर लक्ष कमी विचलित होतं, हा माझा अनुभव. आता नामस्मरणाची सवय व्हायला आणि नीट जमायला लागायला प्रत्येकाला वेगळा वेगळा वेळ लागतो, पण ते काही काळाने आपोआप जमायला लागतं. एका लेखकाविषयी मी वाचलं होतं की मन शांत करण्याकरता तो स्वतःचंच नाव मन शांत होईपर्यंत घेत असे आणि त्यानंतर त्याची प्रतिभा जागृत होई. ही झाली मी वाचलेली एक कथा. आता मी माझ्या स्वतःच्या मैत्रिणीचा अनुभव सांगते. ती चिवडा, शेव, चकल्या असले मराठी पदार्थ केरळी जिभेला आवडतील अशा प्रकारे किंचित फरक करून बदलून बनवत असे आणि विकत असे. तिने काही मुलींना ट्रेन केलं होतं, वस्तूंना डिमांड होता. आता इतक्या मुली एकत्र बसल्या की गप्पा या होणारच. त्या मुलीही तेच करायला लागल्या. त्यामुळे त्यांच्या कामाच्या क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीत फरक पडायला लागला. मैत्रिणीला रागवायला आवडत नसे. तिने त्यांना सांगितलं की तुम्ही काम करताना मनातल्या मनात देवाचं नाव घ्या. मुलींना पटलं. दोघी तिघी मुली दुसऱ्या धर्माच्या होत्या. त्यांना तिने सांगितलं, तुम्ही देवाला काहीतरी म्हणतच असाल ना, देव मानताच, किंवा मग प्रार्थना करत असाल, मग तेच करा ना. आणि याचा फार फायदा झाला तिला. ती मला मागून म्हणाली, उत्पादनावर खूप चांगला परिणाम झाला. सर्वांना नाही पण बहुतेकांना असा 10-15 मिनिटांचा वेळ काढणं जमण्यासारखं असतं आणि त्याचा फायदा होत असेल तर करायला काहीच हरकत नाही, हो की नाही? आणि आता तर घरातले वडीलधारेच नाहीत तर चक्क सायंटिस्ट म्हणायला लागले आहेत. म्हणूनच मी म्हणते, नाम घ्यावे मुखाने. कथन ऐकल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जरूर सबस्क्राईब करा केलं नसलं तर, आणि शेअर करा ही विनंती.